राज्यात पावसाची विश्रांती पण कधीपर्यंत ही विश्रांती असणार आहे आणि पाऊस कधीपासून सुरू होणार आहे, तर हवामान खात्याने याचा अंदाज वर्तवलेला आहे. तर मुसळधार पावसानंतर आता राज्यातील वातावरणात पुन्हा बदल झाला आहे. अनेक ठिकाणी पावसाने विश्रांती घेतली आहे. यामुळे उकाडा वाढल्याचे दिसून आले आहे. मात्र तरीही येत्या 2 ते 3 दिवसात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासाठी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. येत्या काही दिवसात राज्यात अतिमुसळधार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना हाय अलर्टवर ठेवण्यात आले आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार 23 जून रोजी मुसळधार पाऊस कमी होण्याची अपेक्षा आहे. मात्र सततच्या पावसामुळे महाराष्ट्रातील अनेक नद्या धोक्याच्या पातळीच्या वर गेल्या आहेत. पालघर जिल्हा आणि नाशिक जिल्हा, पुण्याच्या घाटाभागात अतिवृष्टीचा अंदाज व्यक्त करत हवामानाच्या इशाऱ्याची सर्वोच्च पातळी असलेला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक, रत्नागिरी आणि साताऱ्याच्या काही भागासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे, ज्यामुळे नागरिकांना संभाव्य पूर आणि धोकादायक परिस्थितीचा इशारा देण्यात आला आहे. रायगडमध्ये आंबा आणि कुंडलिका नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. पाताळगंगा नदीसाठी देखील इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरीमध्ये जगबुडी नदी ही धोक्याच्या पातळीच्या वर वाहत आहे. आंबा आणि जगबुडी सारख्या काही नद्यांमध्ये त्यांच्या काठावरील काही शहरे पूरग्रस्त झालेली आहेत.